जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता बघा, आपण संपूर्ण जण या ठिकाणी उपस्थित आहात. गेल्या अनेक महिन्यापासून मनामध्ये चिंतनामध्ये आले की दाभडची परिषद, दाभडची परिषद, दाभडची परिषद, पोष पौर्णिमा, पोष पौर्णिमा डोक्यामध्ये घोळत आहात. आणि अगदी काही दिवसावरती ही पौर्णिमा आली, ही परिषद आली आणि अगदी कालपर्यंत आली. आणि काही काही लोक परवापासून तयारीला लागले, तेरवापासून तयार लागले आणि काही लोक काल आले, काही लोक आज आले. परंतु प्रत्येक जण येताना डोक्यामध्ये काही ना काही उद्देश घेऊन आले का नाही? आले का नाही? तुमच्या डोक्यात काही उद्देश घेऊन आले का नाही? इथं येण्याचा काही ना काही उद्देश आहे का नाही? का इथं झोपण्याच्या उद्देशाने आले का? का खिचडी खाण्याच्या उद्देशाने आले का? का फुगे उडवायच्या उद्देशाने आले का? का चोरी चपाट्या करायच्या उद्देशाने आले का? आले बी असताना बापा सांगता येत नाही. अनेक प्रकारचे लोक असतात. कोणी कोणाचा उद्देश काय सांगावा, चेहऱ्याकडे बघून कोणाचा उद्देश काय सांगता येत नाही. परंतु बहुतांश लोक धम्म ग्रहण करण्याच्या उद्देशाने आले. इथे जेवढेही जण उपस्थित आहेत प्रत्येकाला माहित आहे की परिषदेला गेल्यानंतर आम्हाला सद्धम्मच ग्रहण करायला मिळणार आहे. बरोबर आहे ना? का कोणी हे डोक्यात घेऊन आला का एखाद्या व्यक्तीचा इथे ब्रेक डान्स आहे किंवा काहीतरी भजन कीर्तन किंवा काहीतरी मनोरंजन आहे असं काही डोक्यात घेऊन आले का? अजिबात नाही. प्रत्येकाला माहित आहे की इथे धम्माचा उपदेश आम्हाला मिळणार आहे, धम्माचं अमृत चाकायला मिळणार आहे. विद्वान विद्वान Bhikkhu संघाच्या माध्यमातून अनेक रूपाने धम्म ग्रहण करायला मिळणार आहे. धम्म ग्रहण करण्याच्या उद्देशानेच तुम्ही इथे आलात, झोपण्याच्या उद्देशाने नाही. इथे झोपायला गादी नाही, अंगावरती नाही, कोणी ते पंखा नाही, कूलर नाही, एसी नाही, तुमच्या घरी सगळं काही आहे. मग ते सगळं सोडून तुम्ही इथं कहाला येऊन बसाल बापा झोपायला? तर इथे आलात होता तो उद्देश फक्त मी तुम्हाला सांगणार आहे की तथागत भगवान बुद्धाच्या सद्धम्माचा उद्देश का? प्रत्येक माणसात माणूसपण निर्माण करणे, माणसा माणसात माणुसकी निर्माण करणे, माणसाला माणसात आणून बसवणे, माणसाला माणूस बनवणे हा भगवान बुद्धाच्या सद्धम्माचा पहिला उद्देश आहे. आता माणसालाच माणूस कसं बनवायचं फार मोठा प्रश्न आहे. आता माणसाला म्हणते जी आम्ही काय तुम्हाला जनावर दिसतो की काय? दिसत नसेल तर दुसरा चष्मा बदला. अजिबात तसं नाही.
एक कवी म्हणतो, गर्दीत माणसाच्या माणूस शोधतो मी. ही फक्त दिसणारी माणसांची गर्दी आहे. या गर्दीतला खरा माणूस आम्हाला शोधायचा आहे. कोण माणूस आहे, कोणाला माणूस म्हणावं? तर बुद्ध म्हणतात, तुम्ही, मी तुम्हाला प्रश्न करतो, तुम्ही उत्तर द्या. एक व्यक्ती जर दुसऱ्या व्यक्तीच्या जीवावर मुळावर उठला असेल तर त्याला माणूस म्हणावं का? म्हणावं का? बापा मुख्य तुम्ही त्याच्यातलेच आहे काय? एक माणूस दुसऱ्याचा जीव घ्यायला जर टपला असेल तर त्याला माणूस म्हणावं का? एक माणूस दुसऱ्या माणसाचा जीव घेत असेल, त्याचं हनन करत असेल, त्याचा खून करत असेल, त्याला माणूस म्हणावं का? एक माणूस दुसऱ्याने कष्टाने, परिश्रमाने, मेहनतीने कमावलेलं धन जर लुबाडत असेल, जर चोरत असेल, पळून नेत असेल तर त्याला माणूस म्हणावं का? म्हणावं का? एक व्यक्ती जर आपल्या शील सदाचाराला पूर्ण पूर्ण पाणी त्याच्यावरती टाकून जर दुश्शिलाने जीवन जगत असेल, व्याभिचारी जगत असेल तर त्याला माणूस म्हणावं का? आता दुश्शील म्हणलं तर आपल्याला कळत नाही लवकर, व्याभिचारी म्हटलं तर कळत नाही लवकर, काही जणांना कळत नाही, सगळ्याला कळत नाही. आपल्या भाषेत बोलायला म्हणलं, एक माणूस जर दहा बायका करू लागला त्याला माणूस म्हणाव का? आणि एक बाई जर पंधरा नवरे करू तिला बाई म्हणाव का? आता असं जरा बरं वाटते, म्हणाव का त्याला माणूस? जनावरापेक्षा बदतर काम आहे की होते, त्याला माणूस म्हणता येत नाही. जो दुराचाराने जगतो, जो दुश्शिलाने जगतो, जो चारित्र्याला कलंकित करतो त्याला माणूस म्हणता येत नाही. जो उठल्यापासून झोपेपर्यंत लबाड बोलतो त्याला माणूस म्हणाव म्हणाव का? ज्याचा प्रत्येक शब्द शिवीनं सुरुवात होतो कमरे खालच्या, त्याला माणूस म्हणाव का? म्हणाव का? ज्याच्या तोंडातला एकही शब्द कामाचा नाही, जवा पहा तेव्हा नुसती बडबड, त्याला माणूस म्हणाव का? म्हणा. आणि जो सदैव नशेमध्ये गुंग असतो उठल्यापासून झोपेपर्यंत, अनेक लोक असतात त्याला उठलं की चहा नाही हो, पहिलं बाटली लागते.
ज्याची सुरुवात आणि शेवट चपटीने होते, जो चोवीस तासातले तेवीस तास गुंगून असतो, माणूस म्हणाव का त्याला? म्हणाव का? जो सदैव प्रत्येक गोष्टीवर चिडतो, प्रत्येक गोष्टीवर चिडतो, एकही गोष्ट त्याची अशी नाही की त्याने प्रसन्न मनाने बोलली असेल. जो चोवीस तास चिडून चिडून वसकन खिसकन फसकन जसं मांजरीसारखं घरामध्ये बोलणं नेहमी असते, त्याला माणूस बाई म्हणाव का? तुमच्यात तसे गुण असते म्हणून ओके बसले तुम्ही. आता इथं बसलेले बरेच माणसं आहेत. बापा, तुमच्या बायकोनं प्रत्येक गोष्टी विचारतीनं फिसकन करणं तुम्हाला ती बाई वाटते का? आणि तो महिला बसलेले आहेत, प्रत्येक गोष्ट नवऱ्याला विचारले की फसकन उत्तर भेटत असेल तर त्याला माणूस म्हणावं काय? कदापि नाही. जो माणूस सतत क्रोध आणि क्रोधच करत राहतो, जो क्रोधामध्ये लुप्त आहे, द्वेषामध्ये एकदम लुप्त आहे, त्याला माणूस म्हणाव का? त्याला माणूस म्हणता येईल का? जो व्यक्ती सदैव सर्वांचा द्वेषच करतो, कुणाचं चांगलं होत असेल तर त्याला खुपतच नाही, त्याला पटतच नाही, दुसऱ्याचं चांगलं होऊ लागलं की याच्या पोटामध्ये मुकळ्याच मारते, अशा उकळ्याच फुटतात, याचा तळपायाची आग अशी मस्तकाला जात असेल दुसऱ्याचं चांगलं बघून, तर त्याला बाई माणूस म्हणाव का? की कोणाचं चांगलं याला पटायला वाटते, कोणाचं चांगलं जर त्याच्या एखाद्याच्या डोळ्यात खुपत असेल, त्याला तुमचं चांगलं जर कुणाला पटत नसेल तर त्याला तुम्ही माणूस म्हणाल का? कदापि नाही. तर अशा प्रकारे क्रोधामध्ये लुब्ध, द्वेषामध्ये लुब्ध, ईर्ष्येमध्ये लुब्ध, अहंकारामध्ये असा लुब्ध असलेला, अडाणी असलेला, अज्ञानामध्ये पडलेला, अंधश्रद्धेमध्ये पडलेला, कर्मकांडामध्ये पडलेल्या माणसाला माणूस म्हणता येईल का? म्हणता येईल का माणूस? कदापि नाही. मग जर हे गुण तुमच्यामध्ये बसलेल्या प्रत्येकामध्ये असतील तर खरं सांगा, तुम्ही माणसं आहेत का? आहेत का तुम्ही माणसं? मी सांगितलेल्या गोष्टी जर तुमच्यामध्ये नसतील तर माणूस आहे, आणि जर तुमच्यात असतील तर तुम्ही काय माणूस नाही.
पुन्हा सांग, तुमच्यामध्ये हिंसा असेल, चोरी असेल, व्यभिचार असेल, लबाडी असेल, तुम्ही अश्लील बोलत असाल किंवा तुम्ही निंदा चुगली चहाळी करत असाल किंवा तुम्ही नशापता करत असाल, क्रोध क्रोधामध्ये, द्वेषामध्ये, दुर्भावनेमध्ये, ईर्ष्येमध्ये, अहंकारामध्ये तुम्ही जर पडून असाल, जर तुम्ही अहंकारामध्ये असाल, तुम्ही अज्ञानी असाल, तुम्ही कर्मकांड करत असाल, तुम्ही अंधश्रद्धा करत असाल, इवन तुम्ही आळसामध्ये जरी पडलेले असाल, प्रमादी जरी तुम्ही असाल, तर तुम्ही माणूस नाही आहात. म्हणजे फक्त दिसणारी माणसाची गर्दी आहे. मी नेहमी सांगतो, ही गर्दी कामाची नसून या गर्दीतले दर्दी किती आहेत हे महत्वाचे. म्हणून बुद्ध म्हणतात ही फक्त दिसणारी माणसांची गर्दी आहे, पण या माणसाला मला माणूस बनवायचंय. मग कोण माणूस आहे की जो जसं स्वतःच्या जीवावर प्रेम करतो, अगदी त्याच पद्धतीने दुसऱ्यांच्या जीवावर जेव्हा आपण प्रेम करायला लागू तेव्हा असं म्हणावं की मी माणूस बनत आहे. जसं आपल्या जीवावर आपण प्रेम करतो, जेव्हा इतरांच्या जीवावर तुम्ही प्रेम करायला लागाल, आयुषा एक पुत्तंग मनोरखे एवं भी बुद्ध म्हणतात की ज्या पद्धतीने एक आई आपल्या एकुलत्या एका पुत्रावर प्रेम करते, ज्या बाईला एकच लेकरू असते त्या एकुलत्या एका लेकरावर जसं आपण प्रेम करतो तसं प्रेम आपण या संपूर्ण सृष्टीतील प्रत्येक जीवावर, या सृष्टीतील प्रत्येक सजीवावर जेव्हा आपण प्रेम करायला लागू तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या हृदयामध्ये मैत्रीचा विकास झालेला आहे, करुणेचा विकास झालेला आहे आणि तिथून आपल्यामध्ये एक खऱ्या मनुष्याच्या उत्क्रांतीला सुरुवात झालेली आहे. म्हणून जेव्हा आपल्या मनातून हिंसेचा भाव निघून जाईल, प्रेम, दया, आपुलकी आणि माया ममत्वाचा विकास जेव्हा आमच्या अंतःकरणामध्ये होईल तेव्हा खऱ्या अर्थाने आम्ही माणूस बनायला सुरुवात झाली असं म्हणावं लागेल. तदनंतर ज्या पद्धतीने लोकांची चोरी करण्यापेक्षा लोकांनी कष्टाने, मेहनतीने, परिश्रमाने कमवलेलं धन दौलत आपण हबाळण्यापेक्षा, लुबाडण्यापेक्षा आपल्या कष्टातून, आपल्या परिश्रमातून आपण स्वतः परिश्रम करून घाम गाळून जे काही धनद्रव्य आपण कमावलेलं आहे त्या कमाईतून जेव्हा लोक कल्याणाची भावना मनामध्ये ठेवून, लोकहिताची भावना मनामध्ये ठेवून शोषितांसाठी, वंचितासाठी, गरिबासाठी किंवा गरजू लोकांसाठी, साधू संन्याशासाठी जेव्हा आपल्या कष्टातून कमवलेलं अन्न, वस्त्र, औषध, रक्त, मांस, वेळ प्रसंगी जेव्हा प्राणाचाही त्याग जेव्हा आपण करायला लागू तेव्हा खऱ्या अर्थाने आमच्यातल्या मनुष्यत्वाच्या उत्क्रांतीची सुरुवात होणार आहे.
की लोकांची चोरी करण्यापेक्षा आम्ही लोकांना दान द्यायला आम्ही शिकलो पाहिजे, आम्ही त्यागायला शिकलो पाहिजे. लोकांचं हबारून घेण्यापेक्षा आपल्या कष्टातून कमवलेलं जेव्हा आपण द्यायला लागू तेव्हा खऱ्या अर्थाने आमच्यात मनुष्यत्व येत आहे अशा प्रकारची भावना आपल्यामध्ये यायला लागेल. खऱ्या अर्थाने आपण माणूस बनायला लागतो. म्हणून जो चोरी करत नाही पण त्या उलट जो जेव्हा दान द्यायला लागतो, दान देण्याची भावना आपल्या मनामध्ये निर्माण करतो, तर बुद्ध म्हणतात त्या व्यक्तीला माणूस तो बनत आहे, तो मनुष्यत्वाच्या दिशेने वाटचाल करत आहे असं म्हणायला हरकत नाही, बुद्ध म्हणतात. त्यानंतर बुद्ध म्हणतात की एखादा व्यक्ती आपल्या चारित्र्याला एक कलंक लागू देत नाही, जो निष्कलंक जीवन जगतो, निष्पाप, निर्दोष, नित्य, निरामय जीवन जगतो, अनेक प्रकारचे त्याच्यावर मारसेना प्रहार करतात, पण जो तथागतांना आदर्श ठेवून, तथागतांना आपला आदर्श मानून आपल्या स्वतःमध्ये सदाचरण चारित्र्य निर्माण करण्याचा प्रयत्न करतो, जो तृष्णेचा त्याग करतो, काम तृष्णेचा त्याग करतो, जो तृष्णेच्या आहारी जात नाही, जो तृष्णेमध्ये पडत नाही, जो काम वासनेमध्ये पडत नाही, जो व्यभिचार करत नाही, जो आपल्या सर्व इंद्रियावरती संयम ठेवतो, आपल्या डोळ्यावर संयम, आपल्या नाकावर संयम, आपल्या कानावर संयम, आपल्या शरीरावर संयम, आपल्या वाणीवर संयम, आपल्या मनावर संयम, एकंदरीत सर्व इंद्रियावरती संयम ठेवून जो संयमाचं जीवन जगतो आणि या संयमाच्या आधारे जो आपल्या चारित्र्याला कलंक लागू देत नाही, जो कोणत्याही प्रकारचा डाग लागू देत नाही, जो कोणत्याही प्रकारचा अपराध आपल्या कायावाचा मनाने करत नाही, जो निरपराधपणे जीवन जगतो, निष्कलंक जीवन जगतो, निष्पाप आणि निर्दोष जीवन जगतो, जो चारित्र्याला सगळ्यात जास्त महत्व देतो, जो आपल्या शिलाला, आपल्या सदाचरणाला महत्व देतो, बुद्ध म्हणतात त्याला मनुष्य म्हणता येईल. जो व्यक्ती अन्य कशाही पेक्षा जो चारित्र्याला महत्व देतो, जो शिलाला महत्व देतो, बुद्ध म्हणतात शील हा दागिना आहे, शील हे सौंदर्य आहे, शील हे अलंकार आहे.
शिलाच्या सौंदर्यासारखं सौंदर्य अन्य कशाने तुम्हाला मिळत नाही. सदाचरणाचं सौंदर्य, सदाचरणाचं धन हे तुम्हाला अन्य कशातूनही मिळत नाही. सदाचरणाचं सुख जे आहे ते अन्य कशातही तुम्हाला मिळत नाही. प्रचंड सोनं तुमच्याकडे असेल, प्रचंड पैसा तुमच्याकडे असेल, प्रचंड बिल्डिंग, गाड्या प्रचंड तुमच्याकडे असतील, अनेक कपडे तुमच्याकडे असतील, परंतु जर शील तुमच्यामध्ये नसेल, चारित्र्य तुमच्याकडे नसेल, तर तुम्हाला हे कुठल्याही गोष्टी आनंद देऊ शकत नाहीत, सुख देऊ शकत नाहीत, समाधान देऊ शकत नाही. इथे उपस्थित माझ्या माऊल्यांनो आणि बांधवांनो, आत्मचिंतन करा, विचार करा, तुमच्या जीवनामध्ये जे तुम्हाला आनंद मिळतो आहे तो आनंद पैशातून मिळतो आहे, पदातून मिळतो आहे, प्रतिष्ठेतून मिळतो आहे का खाण्यापिण्यातून मिळतो आहे का गाडी बंगल्यातून मिळतो आहे का तुमच्या दुराचरणातून मिळतो आहे का सदाचरणातून मिळतो आहे? मी तुम्हाला ठामपणे सांगतो की तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या परिवारामध्ये जर तुम्ही सुखी असाल, समाधानी असाल, तुमच्या मनात जर शांती असेल, तर त्याचं एकच कारण असेल की तुम्ही तुमच्या पतीसोबत एकनिष्ठ आहात किंवा तुम्ही तुमच्या पत्नीसोबत एकनिष्ठ आहात. तुमच्या चारित्र्याला डाग नाही, कलंक नाही, तुम्ही एकमेकासोबत घनिष्ठ संबंधामध्ये आहात, एकमेकाच्या विश्वासाला तुम्ही पात्र आहात आणि म्हणून तुमच्या घरामध्ये सुख आहे, म्हणून तुमच्या घरामध्ये शांती आहे, म्हणून तुमच्या घरामध्ये समाधान आहे. जरी तुम्ही गरीब आहात, जरी तुमच्याकडे तोकडे कपडे आहेत, कमी पैसे आहेत, छोटंसं घर आहे, गाडी साधी आहे, खायला फार अल्प आहे, पण तुम्ही समाधानी आहात, कारण तुमच्या पत्नीवर तुमचा विश्वास आहे, तुमच्या पतीवर तुमचा विश्वास आहे. तुम्ही शिलाला जपता, तुमच्या चारित्र्याला जपता आणि म्हणून तुमच्या चारित्र्यामुळे, चांगल्या चारित्र्यामुळेच तुम्ही सुखी आहात, यामध्ये तीळ मात्र शंका नाही आहे. प्रामाणिकपणे हात वर करून सांगा मला की यामधले किती लोक सुखी आहेत जे की चारित्र्यामुळे सुखी आहेत, पैशामुळे नाही, धनामुळे नाही, दौलतीमुळे नाही. हात वर करून सांगा मला, इमानदारीने बोला, खोटं बोलायचं नाही. तुम्ही सुखी आहात तर कशामुळे आहात? तर तुमच्या चारित्र्यामुळे आहात, तुमच्या सदा चारित्र्यामुळे आहात, तुमच्या शिलामुळे आहात. खरं आहे का? मला मोठ्याने आवाज करू नका, खरं आहे का?
काहीच आवाज येत नाही. त्यांच्या चरित्र्यात खोट आहे वाटते. खरं आहे का नाही? आणि दुसरी बाजू सांगतो तुम्हाला, आता जे बोलले नाहीत, ज्याने हात वर केले नाहीत, ज्याने आवाज मारला नाही आणि ज्याला ते पटना झालंय, तर त्याचं कारण सांगतो की तुमचं चारित्र्य कलंकित आहे. जर तुमचं चारित्र्य कलंकित असेल, तुम्ही दुःखी आहात, तुम्ही अशांत आहात, तुम्ही कष्टी आहात, जरी तुमच्याकडे पैसा आहे, जरी तुमच्याकडे सोनं आहे, जरी तुमच्याकडे गाडी आहे, जरी तुमच्याकडे माडी आहे, जरी तुमच्याकडे चांगली नोकरी आहे, तुमच्याकडे पद आहे, तुमच्याकडे प्रतिष्ठा आहे, पण तरीही तुम्ही दुःखी आहात, तरीही तुम्हाला झोप लागत नाही आणि तरी तुम्हाला खावं वाटत नाही आणि तरी बीपी तुमची हायच होत राहते आणि अशी महिन्या महिन्याला शुगर वाढत राहते आणि रात रात जागत राहता. तुम्हाला खायला बसले की टेन्शन येतंय, नवरा घरी उशिरा आला की टेन्शन येतंय, बाहेर जाऊन आला की धडकन करते. याचं कारण तुमच्या घरात अशांती आहे. याचं कारण पती आणि पत्नी विश्वासास अपात्र आहे, कारण त्यांचं चारित्र्य कलंकित आहे. पत्नीचा पतीवर विश्वास नाही आणि पत्नीचा पतीवर आणि पतीचा पत्नीवर विश्वास नाही, या दोघांमध्ये अविश्वास आहे, कारण चारित्र्याला कलंक लागलाय, डाग लागलाय. आणि म्हणून पैसा आहे पण सुख नाही, सोनं आहे पण सुख नाही, घर आहे, नोकरी आहे पण सुख नाही, कारण चारित्र्य कलंकित आहे. आणि म्हणून बुद्ध म्हणतात शिलाय शोभायमान आहे. शिलाने माणूस शोभून दिसतो, बरोबर आहे का? चारित्र्याने माणूस शोभून दिसतो, धनाने नाही, सोन्याने नाही, पदाने नाही, प्रतिष्ठेने शोभून दिसत नाही, तर माणूस आपल्या सदाचरणाने शोभून दिसतो. म्हणून शील हा दागिना आहे, शील हे अलंकार आहे माणसाचा. म्हणून जीवनात सगळ्यात जास्त महत्व हे शिलाला आपण दिलं पाहिजे. आणि म्हणून बुद्ध म्हणतात की ज्याच्या चारित्र्याला कलंक नाही तोच मनुष्य आहे, पण ज्याच हे जीवन कलंकित आहे तो मनुष्य होऊ शकत नाही. मग ते कुत्र्यासारखं जीवन आहे, मग ते डुकरासारखं जीवन आहे, मग ते कोंबड्यासारखं जीवन आहे की ज्याला कुठल्या प्रकारचं नातं नसते, त्याला वेळ नसते, त्याला वखत नसते, त्याला लहान नसते, त्याला मोठं नसते, त्याला दिवस नसते का त्याला रात्र नसते, किंवा त्याच्यात कोणत्याही प्रकारचा विश्वास नसतो. कारण ही प्रवृत्ती जनावराची आहे, पशु पक्ष्यांची आहे, ही प्राण्याची प्रवृत्ती आहे. आणि जर ती प्राण्याची प्रवृत्ती आपल्यामध्ये येत असेल तर आम्ही प्राण्याच्या प्रवृत्तीचे होत असू तर आम्हाला मनुष्य म्हणता येईल का? आम्ही जर कोंबड्यासारखं वागू, आम्ही डुकरासारखं वागू, आम्ही गाढवासारखं आणि कोंबड्यासारखं वागू तर आम्हाला मनुष्य म्हणता येईल का? म्हणून आम्ही फक्त माणसासारखे दिसू पण माणूस मात्र होऊ शकणार नाही. म्हणून तोच माणूस आहे जो निष्कलंक आहे, जो निर्दोष आहे, निरपराध आहे, ज्याचं चित्त निर्मळ आहे, ज्याच्या सर्व इंद्रियावरती संयम आहे आणि ज्याला शिलाले ज्याने शिलाला महत्व दिलंय, शील अबाधित ठेवलं, निष्कलंकित ठेवलं, तो मनुष्य आहे. व ज्या दिवशी आपले जीवन निष्कलंकित आहे असं तुम्हाला वाटायला लागेल, समजावं की तुम्ही मनुष्य बनायला तुमची सुरुवात झाली आहे, तुमच्यातल्या माणसाची उत्क्रांती सुरू झाली आहे. तेव्हा तुम्ही माणूस बनण्याच्या प्रक्रियेला आता लागलेला आहात. जेव्हा तुम्ही तृष्णेचा त्याग करून कामवासनेपासून अलिप्त होण्याचा प्रयत्न कराल, आपल्या पतीसोबत आणि आपल्या पत्नीसोबत घनिष्ठ संबंध तुम्ही ठेवाल, एकमेकाला विश्वासाला पात्र राहाल. आणि हे जर तुम्हाला करायचं असेल तर आर्य उपोसथाचं पालन तुम्हाला करणं, आठ दिवसातून एकदा अमावस्या अष्टमी पौर्णिमेच्या दिवशी आर्य उपोसथ धारण करून आपल्या पतीसोबत आणि पत्नीसोबत सुद्धा अलिप्त राहून निष्कलंक शिलाचं पालन करायला तुम्ही शिकलं पाहिजे. आर्य उपोसथ तुम्ही धारण केलं पाहिजे, जेणेकरून तुमच्या सर्व इंद्रियावरती संयम येईल आणि निष्कलंक जीवन जगण्यासाठी ते तुम्हाला सहाय्यकारी ठरेल. आणि म्हणून जो शीलवान आहे, जो चारित्र्यवान आहे, निष्कलंक ज्याचं चारित्र्य आहे, तो मनुष्य आहे. पुढे बुद्ध म्हणतात की जो आपल्या वाणीवर संयम न ठेवता या वाणीतून खोटे बोलतो, चुगली करतो, अपशब्द बोलतो किंवा तो घाण शब्द बोलतो, तर तो